त्याच्यानंतरचा जो सरकारने पर्याय वापरला, लई डेंजर. नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादांचा आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. साधे माणसं आहेत काय? त्यांनी पुढचा पर्याय वापरला, आरक्षणाच्या विरोधात याचिका टाकणारा एक पिसाळलेला कुत्रा पाठा. आता नुसते कुत्रे होते बरं याच्या आधी, आता जो पाठवला ना कुत्रा, हर खतरनाक, नाद नाही करायचा नाद. पिसाळलेला कुत्रा पाठवला. काय पोरं नाव त्याचं?
सदावर्ते.
सदावर्ते. त्या सदावर्तेची हवा गुल कधी झाली बा? ते पत्रकारांनी त्याला विचारलं की मनोज जरांगेने आंतरवली 1.5 कोटी मराठे गोळा केले, मोठी सभा झाली. तो म्हणतो, मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. अरे सदावर्त्या, हे सगळे मराठे तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. काय लय डेंजर महाराज. पण तो माणूस सदावर्तेने गाढवीन पाळलेली आणि तो दररोज गाढविणीचं दूध पितो. आणि त्याचा एक गैरसमज आहे की गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते, असं तो म्हणतो बरं का, मी काही सहमत नाही. हा डेंजर माणूस आहे महाराज, नुसता मराठ्यांच्या विरोधात भुंकण्याचं काम. हा बरं, बोलण्याची काय पद्धत वगैरे कायम विनाकारण कशाला कोणत्या जातीच्या धर्माच्या विरोधात कशाला बोलायचं? तो नुसता बोलत असतो, ओरडत असतो. तो डेंजर माणूस आहे, डेंजर. हा, अरे मराठ्यांना भेटत नाही रे तुम्हाला आरक्षण, वर पाहतो खाली बोलतो, भेटत नाही, मागत असलेलं आरक्षण घटनेच्या चौकटीत बसत नाही. मला आता लोक कळत नव्हतं असं कोण बोलतो. मला काल परदेशी माहीत झालं त्या पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. डेंजर. हा साधा माणूस नाही तो. बरं त्यांनी ते चष्मा कुठून आणला मला अजून पता लागला नाही बा, काय चष्मा आणला बा त्यांनी. तुम्ही काही म्हणा, सदावर्ते कसा माणूस असू द्या, त्याच्याकडे ज्या तीन गोष्टी त्या जगात कोणाकडेच नाही बरं का. नंबर 1, माणूस असून कुत्र्यासारखं भुंकणं त्याच्यासारखं कोणाला जमलं नाही. नंबर 2, माणूस असून गाढविणीचं दूध पिणारा एकमेव पठ्ठ्या. आणि नंबर 3, त्याच्यासारखा गॉगल चष्मा नाच खुळा कुठंच भेटत नाही. तीन गोष्टी त्याच्यासारख्या कुठं भेटत नाही. डेंजर आहे महाराज. विनाकारण मराठ्याच्या विरोधात भुंकतो. मला सांगा, आरक्षण मागायचं का नाही मराठे ठरवेल, द्यायचं का नाही सरकार ठरवेल, आणि टिकवायचं की नाही कोर्ट ठरवेल. मराठ्यांच्या सरकारच्या आणि कोर्टाच्या मधला हा विषय. याला काय विनाकारण, याला का सुपारी दिली का कोणी मराठ्यांच्या विरोधात भुंकायची? विनाकारण का भुंकतो? मग मराठ्यांच्या पोरांना विनाकारण त्रास दिला, मराठ्यांच्या पोरांना राग येणार नाही का? 3 पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या, धार धार धार.
अर मग तर असा चौताळा जसं जणू त्याला 100 विंचू सोबतच चावले. उड्या मारतच बंगल्याच्या खाली आला आणि पत्रकारांच्या समोर म्हणतो, या मनोज जरांगेमुळे पोलीस धारातीर्थी पडले, या मनोज जरांगेनी पोलिसांना धारातीर्थी पाडलं, या मनोज जरांगेच्या मुसक्या आवळा, या मनोज जरांगेला तात्काळ अटक करा. अरे सदावर्ते, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या साध्या सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटलाला अटक करण्याची काय हिंमत आहे तुझ्यात? नुसतं मराठ्यांच्या विरोधात महाराज. आता कुठं गायब झालं कोणते? गोर गरीब एसटी कर्मचाऱ्यांचा पैसा गोळा केला, त्याच्या बँकेचे संचालक मंडळ, डायरेक्टर सगळे पळून गेले, बँक गेली त्याच्या ताब्यातून. 32 कोटी रुपये गोळा केले त्यांनी गोरगरीब कर्मचाऱ्यांचे, एसटीचे ड्रायव्हर, कंडक्टर, वाहन चालक, वाहक, 32 कोटी. हे गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाणारा सदावर्ते आहे, पिसाळ्याला कुत्रा आहे. गार झाला भाऊ गार. गाड्या फोडल्यावर दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी त्याला पुन्हा तोच प्रश्न विचारला की जरांगे पाटलाच्या सभेला 1.5 कोटी लोक आले होते, तुम्ही त्या सभेला जत्रा म्हटले होते. ते म्हणे मनोज जरांगे माझा भाऊ आहे. स्वर खाली आला ना त्याचा, मनोज जरांगे माझा भाऊ आहे, त्याच्याबद्दल मी वैयक्तिक आकस कशाला ठेवू? त्यांनी जे सभा घेतली त्याला जत्रा यासाठी म्हटलं, मी माझ्या गावाकडे जात असतो, माझा बाप बाल गुन्हेगार होता, माझा बाप बालपणा जेलमध्ये होता, अभिमानाने सांगतो. नुसतं विचित्रपणा आहे. मराठा समाज कोणाच्या ताटातलं खाणारा नाही, उलट आपल्या ताटातलं इतरांना खाऊ घालणारा मराठा समाज आहे. आम्हाला कोणाच्याच वाट्याचं आरक्षण नको, पण आमच्या हक्काचं घेतल्याशिवाय मराठी सोडणार नाही, सोडणार नाही. मराठी हक्काचं सोडणारच नाही. आणि जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला ना, या लढ्याला 100% यश येणार आहे. तुम्ही म्हणाल आतापर्यंत काय मिळालं? खरं सांगू, जरांगे पाटलांनी लढा उभा केल्यापासून या लढ्याला यश म्हणून 32 लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं, ओबीसी झालेले 32 लाख मराठी. जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे आपण जरांगे पाटलाच्या कामासाठी. सुरुवात झालेली आहे, 32 लाख मराठी ओबीसी झालेली आहे. मग आता आपण ओबीसी मध्ये आलेलो आहे. कोणतेही ओबीसी बांधवाशी आपल्याला भांडायचं नाही, कारण सगळे ओबीसी बांधव मराठ्यांच्या विरोधात जरी बोलत असते ते आपले भाऊ आहे. एकच पर्व, आपण काय म्हणतो, एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, जय जिजाऊ जय शिवराय. ते काय म्हणते, एकच पर्व ओबीसी.
ओबीसी सर्व.
त्यांच्या घोषणेला विरोध करू नका, खरं आहे त्यांचं. एकच पर्व ओबीसी सर्व, मराठ्यांसहित ओबीसी. आपण सगळे ओबीसी आहेत ना, त्यांना म्हणा आम्ही तुमचे भाऊ आहे, आम्हाला सांभाळून घ्या, आम्ही ओबीसी आहे. भुजबळ साहेब आमचे नेते आहे.
जरांगे पाटील आमचे नेते आहे, सगळे एकच आहे. मग भांडता कशासाठी? राजकारण करू नका. जरांगे पाटलांनी सांगितलं या लढ्याला यश मिळणार आहे. खरं सांगू, संकल्प ज्यावेळेस सत्य असतो ना, पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी भगवंताची असते. त्या माणसाला मी 11 वर्षापासून पाहतोय. जरांगे पाटलाच्या सोबत मोटरसायकलवर फिरलोय मी. 11 वर्ष झाले त्यांच्यासोबत काम करतोय. दोघं एकमेका सोबत मोटरसायकलवर फिरलो. मोटरसायकल त्यांची नाही, माझी होती. पेट्रोल माझं होतं, पण प्रामाणिक काम त्या माणसाचं होतं. त्या माणसानं 22 वर्ष समाजासाठी मोठा संघर्ष केला, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिला. पोटात अन्नाचा कण नसताना मराठा तरुणांचं संघटन त्या माणसानं केलंय, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. अंगावर फाटके कपडे असताना तो माणूस समाजासाठी वनवन फिरलाय, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. अरे, वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात रोजानं पाठवलं, पण त्या माणसानं समाजाचं काम कधीही सोडलं नाही. या प्रत्येक घटनेचा मी साक्षीदार आहे. स्वतःची जमीन विकली, स्वतःची जमीन विकली. नातेवाईक म्हटले, मनोज जरांगे वेडा झालाय, वेडा. पण त्या माणसानं सांगितलं, मी वेडा म्हटलो तरी चालेल, पण माझ्या समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्या माणसाचं प्रामाणिक काम आहे. एक रुपयाचा लोभ कधी जीवनात बाळगला नाही महाराज, म्हणून त्या माणसाच्या लढ्याला यश येतंय. सराटी अंतरवालीत लाठी हल्ला झाला आणि एका दिवसात जरांगे पाटील महाराष्ट्रात गाजले, एवढा सोपा प्रवास नाही. तर त्या पाठीमागे त्या माणसानं 22 वर्ष केलेला संघर्ष आहे. अशाच जरांगे पाटलासारख्या व्यक्तीसाठी महाराज म्हटले, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. त्यांचं जीवन अत्यंत वारकरी जीवन. नाही गावोगावात मतभेद विसरून जा, एकत्र या. आता आपल्या समाजाला इथून पुढे बदनामी सहन करायची नाही. मराठा म्हणजे एकमेकाचे पाय ओढणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे माग पाय खेचणारा, खेकड्यासारखं माग खेचणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे बांध करणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे डोके फोडणारा, मराठा म्हणजे भावकी पेशापायी एकमेकाच्या लग्न कार्याला अंत्यविधीला न जाणारा, मराठा म्हणजे एकमेकाचे रस्ते अडवणारा, मराठा म्हणजे राजकारणात एकमेकाच्या विरोधात फॉर्म भरणारा आणि मराठा म्हणजे एकाला दारू पाजून दुसऱ्याला शिव्या द्यायला लावणारा. ही समाजाची 50 वर्ष बदनामी झालेली आहे. ही सगळी बदनामी मोडीत काढून आपल्याला मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय, तेव्हा आपण मराठे म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत. आज आम्हाला आमच्या पुढे माणसं येऊन बसतात, आम्ही एक मराठा म्हटलं की ते लाख मराठा म्हणतात, पण घरात सख्ख्या भावाला बोलत नाही. ही मराठ्यांची अवस्था आहे. आपापल्यातले मतभेद सोडून द्या, राजकारणापायी मतभेद झालेले सोडून द्या. मराठा या तीन अक्षरी शब्दाखाली एकत्र या. येणाऱ्या काळात आपल्याला न्याय मिळणार आहे, मराठा समाजाला न्याय मिळणार आहे, आरक्षण भेटणार आहे, ओबीसीतूनच भेटणार आहे. एकच पर्व ओबीसी मराठ्यांसहित सर्व आरक्षण 100% भेटणार आहे. जर नाही सरकारनं दिलं तर सरकारच्या छाताडावर बसून मराठे घेणार आहे, कारण तसे पुरावे आता मराठ्यांना सापडलेले आहे. म्हणून सगळ्यांनी शांततेच्या संयमाच्या मार्गाने लढा लढा, पण मराठ्यांच्या पोरींना आणि मराठ्यांच्या पोरांना एकच विनंती असेल की मराठा आरक्षणासाठी कुणीही आत्महत्या करू नका. आत्महत्या हा पर्याय नाही. आत्महत्या केल्यानं आरक्षण मिळालं असतं तर आतापर्यंत सरकारनं ते आपल्याला दिलं असतं. आजच्या तारखेपर्यंत 181 मराठा तरुण तरुणीनं आरक्षणासाठी आत्महत्या केल्या. आकडा आहे माझ्याकडं. 181 बंधू भगिनी गेलेत आपले. मराठ्यांनो, आरक्षणासाठी आत्महत्या करू नका. आपल्याला आरक्षण जे कोणी देत नाही ना, आपल्या आरक्षणाच्या आड येणाऱ्याची हत्या करण्याची वेळ आली तर करू, पण आपण आत्महत्या आता करायची नाही. हा, शिक बाबा शिक, लढायला शिक. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. आपण कुणबी आहोत, आपण मराठी आहोत, आपल्याला लढायचंय, आपल्याला मरायचं नाही. म्हणून जरांगे पाटलासारख्या सात्विक पुत्राच्या मागे उभा राहा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. विठोबा रखुमाई.